1983च्या 18 फेब्रुवारीची ती घटना होती. या दिवशी आसाममध्ये एका दिवसात फक्त 6 तासात 14 गावांमधल्या 2600हून अधिक लोकांची हत्या करण्यात आली होती. 2600 तर हा सरकारी आकडा होता, पण खरं तर तिथे 7000 जण मारले गेलेत असा पत्रकारांचा दावा होता. इतकंच नाही तर या घटनेनंतर इथे इंदिरा गांधी भेट द्यायला आल्या होत्या तेव्हा इथून मृतदेहही गायब करण्यात आले होते. या घटनेला 42 वर्ष झाली आहेत. 600च्या वर FIR नोंदवण्यात आलेल्या, पण आजवर ना कोणाला शिक्षा झाली ना याबाबतचा अहवाल समोर आला. पण 42 वर्षांनी हा अहवाल आता पब्लिक केला जाणार आहे. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी घोषणा केली की या हत्याकांडाच्या चौकशीचा अहवाल पुढच्या महिन्यात आम्ही विधानसभेत प्रसिद्ध करणार आहोत, जो वर्षानुवर्ष दाबून ठेवण्यात आला होता. पण असं काय घडलेलं त्या दिवशी की हा रिपोर्ट आजवर समोर आणण्यात आला नव्हता? बघूयात. 18 फेब्रुवारी 1983 रोजी जे काही घडलं त्याच्या आधीची पार्श्वभूमी तुम्हाला समजून घ्यावी लागेल. भारताला मिळालेल्या स्वातंत्र्यानंतर लगेचच बांगलादेशला लागून असलेल्या आसामच्या या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालं. 1960च्या दशकात इंदिरा गांधींच्या सरकारने बांगलादेशमधनं सुमारे 40 लाख बंगाली भाषिक मुस्लिमांना हद्दपार केलं. आसामची लोकसंख्या 1971 मध्ये 1 कोटी 46 लाख होती, ती 1983 मध्ये 2 कोटी झाली. वाढत्या लोकसंख्येसहित राज्याची संसाधने कमी पडू लागली. यामुळे संतप्त झालेल्या आसाममधल्या मूळ रहिवासी असतील वा तिथल्या स्थानिक विद्यार्थी संघटना असतील, हे निषेध करायला त्यांनी सुरुवात केली. याच दरम्यान आसाम चळवळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या चळवळीचा बेकायदेशीर बांगलादेशींना आसाममधनं हाकलून लावण्याचा उद्देश होता. त्यावेळेस आसाममध्ये राष्ट्रपती राजवट लागू होती. तणाव हळूहळू वाढत चालला होता. शिवाय त्यावेळी निवडणुका देखील लागल्या होत्या, ज्यावरती आदिवासींनी बहिष्कार टाकला होता. ऑल आसाम मायनॉरिटी स्टुडंट्स युनियनला या निवडणुका हव्या होत्या, तर आसाम विद्यार्थी संघटनेला या निवडणुका नको होत्या. परंतु बंगाली मुस्लिमांनी मतदानात भाग घेतला होता. यामुळे आसाममधले आदिवासी हे संतप्त झाले होते. हत्याकांडाच्या 4 दिवस आधी म्हणजे 14 फेब्रुवारी रोजी इथं मतदान झालेलं. त्यावेळेस आंदोलनकर्त्यांनी आजूबाजूच्या मुस्लिम बहुल गावांमध्ये बैठका घेतल्या आणि घोषणा केली की गावातल्या कोणीही मतदान करायला जाणार नाही. जर कोणी मतदान करायला गेलं तर त्यांना समाजातनं काढून टाकण्यात येईल आणि 500 रुपये दंडही आकारण्यात येईल. पण त्याच दिवशी नवगाव पासून 150 किलोमीटर अंतरावर असलेल्या दरंग नावाच्या गोहपूरमध्ये हिंसाचार झाल्याची बातमी आली. तिथल्या आसामी लोकांच्या हिंसाचाराला कंटाळलेल्या बोडो जमातीने निवडणुकीमध्ये भाग घेण्याची घोषणा केली.
यामुळे तणाव निर्माण झाला. यात 17 गावं जाळण्यात आली, 1000 लोकांचा मृत्यू झाल्याची अफवा देखील पसरवली. मग पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली तेव्हा 3 दिवसानंतर म्हणजे 17 फेब्रुवारी रोजी पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांना आढळलं की बोडो जमातीच्या 27 गावांमध्ये हल्ल्यात 30 लोक मारले गेलेत. त्यानंतर प्रत्युत्तर हल्ला करण्यात आला. या मृतांची संख्या 100च्या घरात गेली. याचवेळी नेल्लीजवळ लालुंग जमातीची 5 मुलं मृतावस्थेत आढळली. त्यानंतर स्थानिक लोकांचा संताप वाढला. त्याच दिवशी त्याच ठिकाणी 3 मुस्लिम मुलांचे मृतदेह देखील आढळले. पुन्हा तणाव निर्माण झाला. या दिवशी नेल्ली आणि आसपासच्या भागातल्या मुस्लिमांना दुसऱ्या टप्प्यात मतदान करण्यापासून रोखण्यात आलं. त्यानंतर संघर्ष वाढतच गेला. या काळात पोलिसांनी 1000हून अधिक लोकांना अटक केली आणि 22 जणांवरती NSA लावला. मग 18 फेब्रुवारीचा दिवस उजाडला, म्हणजेच हत्याकांडाचा दिवस. सकाळी 8 वाजता हातात बंदुका, भाले, तलवारी घेऊन हजारो आदिवासींनी मध्य आसामच्या नेल्ली प्रदेशातल्या एका बंगाली भाषिक मुस्लिम गावाला वेढा घातला. जय अहोम आणि आसाम माता जिंदाबादच्या घोषणा देत त्या जमावाने गावकऱ्यांना मारायला सुरुवात केली. गावातले सर्व रस्ते ताब्यात घेण्यात आले. अनेक घरं पद्धतशीरपणे जाळण्यात आली. ही हिंसेची लाट जवळच्या 14 गावांमध्ये पसरली. ही गावं कोपिली, कलिंगी आणि देमल या 3 लहान नद्यांच्या काठावर वसलेली होती. गावकरी नदीकडे जीव वाचवण्यासाठी पळत होती, पण पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना मारण्यात आलं. आदिवासी धनुष्यबाण घेऊन होते. 6 तासांच्या आत 2000हून अधिक बंगाली मुस्लिमांची जाहीरपणे कत्तल करण्यात आली. काही मुस्लिमांनी नदी ओलांडून पलीकडे पळायला सुरुवात केली, पण तिथला पूलही जाळण्यात आला आणि वाचलेले जे काही लोक होते तेही मारले गेले. त्या दिवशी सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आजूबाजूच्या 14 गावांमधले 2600 लोक मारले गेले. घटनास्थळी जे पत्रकार उपस्थित होते त्यांनी हा सरकारी आकडा असल्याचं म्हटलंय. वास्तविक पाहता या घटनास्थळी 4 ते 6 हजार मृत्यू झाल्याचा अनेक अहवालांमध्ये उल्लेख आहे. हे नेल्ली हत्याकांड घडलं त्याच्या 2 दिवसांनी अधिकाऱ्यांनी नेल्ली गावात छावणी उभारली. गावातील उरली सुरलेली जिवंत राहिलेली जखमी लोक CRPFच्या छावण्यांकडे धावत होती. जे मृत्युमुखी पडले होते त्यापैकी 70% या महिलाच होत्या. 2000 लोक यात बेघर झालेले. वाचलेल्या काही गावकऱ्यांच्या मते या हल्लेखोरांचं नेतृत्व ऑल आसाम मायनॉरिटी स्टुडंट युनियनच्या नेत्यांनी केलेलं. हल्लेखोर जय अहोम आणि मियांना मृत्यूदंड अशा घोषणा देत होते असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर या आजूबाजूच्या गावांमध्ये सैनिकांच्या 3 तुकड्या सरकारकडनं पाठवण्यात आल्या. हत्याकांडाच्या 3 दिवसांनी म्हणजे 21 फेब्रुवारी रोजी इंदिरा गांधी इथं पाहणी करण्यासाठी आल्या. तेव्हा गावात कुठेही लाईट नव्हती. मृतदेहाचे ढीग पडले होते. त्या ढिगावर गिधाडं उडत होती. राहिलेले जखमी भीतीमुळे लपले होते. पोलीस आल्यानंतर त्यांना कसंबसं बाहेर काढण्यात आलं.
गावातील मृतदेह कोपिली नदीत टाकण्यात आले. गावातला भागही स्वच्छ करण्यात आला होता. लागलीच निवडणुका घेण्यात आल्या. निवडणूक घेण्याची घाई कशाला यावर इंदिरा गांधींचं म्हणणं होतं, कलम 356 अंतर्गत राष्ट्रपती राजवट लागू झाली आहे, त्यासाठी कालमर्यादा आहे, त्यानंतर निवडणुका घेणं आवश्यक होतं. या निवडणुकीत 32% मतदान झालं, निकाल लागला आणि 108 पैकी 90 जागा जिंकून काँग्रेसने इथं सरकार स्थापन केलं. इंदिरा गांधींना विचारण्यात आलं की या हत्याकांडासाठी कोण जबाबदार आहे, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, विद्यार्थी संघटनेने केंद्राशी चर्चा थांबवली, याला विद्यार्थी संघटना जबाबदार आहेत. पण या हत्याकांडात स्थानिक सरकारी यंत्रणा आणि पोलीस सहभागी असल्याचे आरोपही झाले. जुलै 1983 मध्ये केंद्र सरकारने निवृत्त IAS Tribhuvan Prasad Tiwari यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी आयोग स्थापन केला. हिंसाचार का झाला, तो कोणी केला, त्यात कोण सहभागी होतं याबद्दल चौकशी करायची होती. आयोगाने एकूण 547 पानांचा अहवाल तयार केला, ज्यामध्ये प्रत्येक पक्षातील शेकडो साक्षीदार, अधिकारी आणि लोकांचे जबाब होते. पण हत्याकांडाचा हा तपास अहवाल कधीच पब्लिक करण्यात आला नाही. पण राईट टू इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत काही माहिती समोर आली. त्यानुसार हल्ल्याची माहिती ही संबंधित पोलीस स्टेशनलाही देण्यात आली होती, परंतु कारवाई करायला उशीर झाला. आयोगाच्या अहवालात आसू आणि अखिल आसाम गण संघर्ष परिषदेला जबाबदार धरण्यात आलं होतं, परंतु असंही म्हटलं गेलं की हे हत्याकांड पूर्णपणे जातीय हिंसाचार नव्हता. या अहवालात त्यात आसाम चळवळीच्या नेत्यांना दोषी दाखवण्यात आल्यामुळं तो रिपोर्ट पब्लिश करण्यात आला नाही असं काहींचं म्हणणं आहे. 1986 मध्ये आसाम गण परिषदेने इथली विधानसभा निवडणूक जिंकली आणि सरकार स्थापन केलं. 1986 ते 90च्या दरम्यान एकदा विधानसभेत एक अहवाल सादर करण्यात आला होता. तो सादर करण्यात आला होता, परंतु गोंधळामुळे तो मंजूर होऊ शकला नाही. त्याची प्रत विधानसभेच्या ग्रंथालयातही नाही असा दावाही केला जातो. पण या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी एकूण 688 FIR दाखल केलेत. यापैकी 378 गुन्हे पुराव्या अभावी बंद करण्यात आलेत. या प्रकरणात काही लोकांना अटकही झाली होती. पण नंतर 1985 मध्ये केंद्र सरकार, आसाम सरकार आणि आसाम चळवळीच्या नेत्यांमध्ये आसाम करार झाला आणि यामुळं हे खटले देखील बंद करण्यात आले. एवढा मोठा नरसंहार झाला, पण एकाही व्यक्तीला दोषी ठरवण्यात आलं नाही, कोणाला शिक्षा झाली नाही. पण आता 42 वर्षानंतर आसाम सरकार नेल्ली हत्याकांडाचा तपास अहवाल सार्वजनिक करतंय. पण का करतंय? येत्या 2026च्या मार्च एप्रिलमध्ये आसाममध्ये विधानसभा निवडणूक आहेत. इथे सध्या भाजपचं सरकार आहे. नेल्ली हत्याकांड बरंच जुनं असलं तरी राजकारणात ही घटना अजूनही प्रासंगिक आहे. त्यामुळे येत्या काही महिन्यात हा रिपोर्ट पब्लिक करून याबाबतचं राजकारण केलं जात आहे अशी इथं चर्चा आहे. राजकारण घडत राहणार, जुने मुद्दे उकरले जाणार, पण आसामच्या इतिहासातील नेल्ली हत्याकांडाचा हा एक काळा अध्याय कोणीही विसरणार नाही. हा माहितीपर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा.